सणवार म्हटलं की प्रत्येक गृहिणींची धावपळ उडते. आता काही दिवसातच गणपती बाप्पांचे देखील आगमन होईल, त्यांच्यानंतरच गौराईंची. गौराई म्हटलं की माहेरवाशीण. एक माहेरवाशीण माहेरी आल्यावर जसे तिचे लाड खाण्यापिण्याचे पुरवले जातात तसेच मी आज माझ्या गौराईंचे देखील पुरवणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून मी आज तुमच्याशी तिखट चंपाकळीची रेसिपी शेअर करणार आहे. ते इथे बघा, मी 2 वाटी मैदा घेतलेला होता. ह्या वाटीच्या साहाय्याने मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी हा 1 चमचा मोठा रवा घालून घेणार आहे. रव्याने खूप छान असे बघा खुसखुशीत आपली चंपाकळी होते. यासाठी आपल्याला 1 चमचा रवा वापरून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेला आहे मी. आणि इथे मी हा ओवा हातावर अशा प्रकारे चुरून घेणार आहे आणि मिश्रणामध्ये टाकून देणार आहे. तर इथे मी 2 चमचे मोहन करून घेतलेलं होतं कडक. तर त्याच्यामध्ये बघा मोहन आपलं तयार झालं आहे की नाही हे ओळखायसाठी मी थोडासा मैदा टाकून बघितला. मैदा छान असा फुलला की समजायचं आपलं मोहन तयार आहे. तर आता हे मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि छान असं बघा चमच्याने हे सगळं मिश्रण अगोदर हलवून घेणार आहे. आपल्याला लगेच नाही हाताने हलवून घ्यायचं, नाही तर हाताला ते भाजेल. आता छान असं मिक्स झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे लाल तिखट घालून घेणार आहे. लाल तिखट तुम्हाला हवं असेल तर घालू शकता किंवा स्किप देखील केलं तरी चालेल. आता हे मी पुन्हा लाल तिखट घालून चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. आता आपण मोहन घातल्यानंतर पण हे पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मी लाल तिखट घातलेलं होतं. तर लाल तिखट घालून देखील मी पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. तर आपलं बघा मोहन चांगलं झालं आहे की नाही हे ओळखण्यासाठी ह्या पिठाची छान अशी मूठ वळली गेली पाहिजे. त्याच्यानंतरच बघा आपलं पीठ छान असं तयार झालं आहे, आपण हे ओळखू शकतो. इथे बघा अशा प्रकारे मूठ तयार झाली पाहिजे, गोळा तयार झाला पाहिजे, त्याच्यावरच आपल्याला ओळखायचं आहे आपलं मोहन छान असं तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कलरसाठी चंपाकळीला छान असा पिवळा कलर यावा यासाठी मी हळद घालून घेणार आहे. पुन्हा मी हळद घालून चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. पूर्ण आपल्याला हळद छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे छान असा कलर येईल आपल्या पिठाला. आता इथे बघा अगदी थोडं थोडं पाणी घेऊनच मी अगोदर हे पीठ मिक्स करून घेणार आहे. एकदम पाणी नाही आपल्याला ओतून घ्यायचं. जशी आपण चपातीची कणिक भिजवतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अंदाज घेत घेतच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. एकदम जास्तही पाण्याचा वापर नाही करायचा. तर इथे बघू शकता मी थोडं थोडं पाणी घेऊनच हे पीठ छान असं मळून घेणार आहे. याचा आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही करायचा आणि एकदम पातळही नाही करायचा. जर पीठ हे पातळ झालं की बघा चंपाकळी जास्त तेल पिते तेलामध्ये, त्याच्यामुळे जास्त आपल्याला पातळ देखील नाही करायचं.
तर इथे बघा मी 2 वाट्याच मैदा घेतलेला होता. 2 वाट्यांपासून खूप साऱ्या अशा चंपाकळी तयार होतात. तर इथे बघा अशा प्रकारे मी हा गोळा मळून घेतलेला आहे. एकदम घट्टही नाही केलेला आणि पातळसरही नाही केलेला. तर हा मी छान असा मळून 5 मिनिटासाठी झाकून ठेवून देणार आहे. 5 मिनिटं आपल्याला याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर 5 मिनिटांनी बघा आपला गोळा छान असा मुरलेला होता. आता मी हे पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेणार आहे, पीठ एकजीव करून घेणार आहे. तर एकदम 2 वाट्यांचं पण बघा किती छान असं जास्त पीठ तयार झालेलं आहे आणि ह्याच्यापासून भरपूर साऱ्या चंपाकळी तयार होतात. तर इथे आता मी लातिंब्या लाटण्यासाठी मैद्याचा वापर केलेला आहे. का तर मैदा बघा कितीही तुम्ही लाटलात तरी तो सरकून पुन्हा एका ठिकाणीच येतो, त्यासाठी ते आपल्याला मैद्याचा वापर करायचा आहे लाटताना. आता या प्रकारे मी छोटीशी गोळी घेतलेली होती आणि ती बघा अशी मी लाटून घेणार आहे. एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आपल्याला, जास्त जाड नाही ठेवायची, जेवढी जमेल तेवढी पातळ लाटायची आहे. त्यानेच बघा आपल्या चंपाकळी एकदम छान अशा खुसखुशीत आणि क्रिस्पी होणार आहेत, खायला अगदी मस्त कुरकुरीत लागतात. तर असं काही नाही की याचा शेप तुम्हाला गोलच आला पाहिजे, जसा येईल तसा येईल, पण एकदम पातळ लाटायची आपल्याला ही. तर इथे बघा मी एकदम पातळ अशी लाटून घेतलेली होती. आता ह्या बघा फिरकी, ह्याला आम्ही इथे फिरकी म्हणतो आमच्या त्याला, तुमच्याकडे आता काय म्हणतात माहिती नाही, पण ह्या फिरकीने मी हे छान असं कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण शेवटपर्यंत कट नाही करायचं, असं मध्ये त्याला कट मारून घ्यायचे आहेत. तर आता हे जे आपण कट मारलेले होते ते थोडेसे असे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे छान अशा ह्याच्या बघा कळ्या पडतील. अशा प्रकारे आणखीन खालून बघा मी असे मिटवून घेणार आहे आणि वरतून सुद्धा मी छान असं मिटवून घेणार आहे. छान असा बघा आपला चंपाकळीचा शेप तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही. तर इथे बघा मस्त अशी आपली चंपाकळी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी मला दुसरी एक दाखवून घेणार आहे. तर अशा पद्धतीची चंपाकळी बघा तुम्ही फक्त सणवारांसाठीच नाही तर इतर वेळेससुद्धा खाण्यासाठी बनवू शकता. अगदी चहासोबतसुद्धा खायला एकदम छान अशी लागते बघा, मस्त क्रिस्पी कुरकुरीत. मुलांनाही तुम्ही मोकळ्या वेळेत खाण्यासाठी बनवू शकता. टिफिनला बघा त्यांना ज्या त्यांच्या शॉर्ट रिसेस असते त्यावेळेसुद्धा देऊ शकता टिफिनसाठी. आणि खूप कमी वेळ लागतो ही रेसिपी बनवायला. आणि थोड्या साहित्यामध्ये बघा खूप छान अशा साऱ्या बनल्या देखील जातात. तर इथे मी पुन्हा एक लाती मी लाटून घेतलेली होती, तर त्याला बघा मधोमध असे कट मारून घेणार आहे. तर इथे आपण फिरकीचा वापर का करणार आहोत, तर बघा इथे आपण हे कोरलेले डिझाईन खूप छान दिसत आहे आणि मस्त असं बघा त्याचे असे जे कट्स आहेत ते दिसत सुद्धा आहे, त्यासाठी इथे आपण फिरकीचा वापर केला आहे. जर तुमच्याकडे फिरकी नसेल तर तुम्ही सुरीने देखील कट्स मारू शकता. आता पुन्हा मी हे छान अशा बघा ह्याच्या कळ्या करून घेणार आहे मस्त मोकळ्या.
बघा थोड्या वेळेत थोड्या साहित्यामध्ये खूप छान अशी रेसिपी तयार होते. तर पुन्हा बघा मी असं छान असं चंपाकळीचं ह्याला सेप देऊन घेतलेलं आहे. मस्त अशी तयार झालेली आहे आपली चंपाकळी. तर तेलात सोडताच बघा ही छान फुलते देखील. तर इथे बघू शकता छान असं ह्याला सेप आलेला आहे. तर आता मी साईडला ठेवून देणार आहे. अशा प्रकारेच मी बारीक एकदम पातळ लातिंब्या लाटून बाकीच्या चंपाकळ्या देखील करून घेणार आहे. तर इथे बघा बाकीच्या मी सगळ्या अशा चंपाकळ्या ह्या पद्धतीने करून घेतलेल्या होत्या. मी सगळे एकदम करून ठेवलेलं आहे आणि नंतर आता तळून घेणार आहे. तर तळणीसाठी इथे मी तेल ठेवून घेतलेलं होतं. तर तेल आपलं तापलं आहे की नाही हे कसं चेक करावं, तर इथे मी पिठाचा एक गोळा सोडून दिलेला होता तेलामध्ये आणि गोळा असा छान वर आला तरून की समजायचं आपलं तेल छान असं तापलेलं आहे. आता मी या तापलेल्या तेलामध्ये ह्या चंपाकळी सोडून घेणार आहे. तर इथे मी 2 सोडून घेणार आहे, जास्त नाही सोडणार का तर ह्या व्यवस्थित भाजल्या देखील तळल्या देखील जाव्या. तर बघा तेलात सोडताच ही चंपाकळी छान अशी फुललेली आहे. चंपाकळी छान अशी फुलते, त्यासाठी आपल्याला 2 सोडून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम बघा आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जास्त फुल देखील नाही करायची आणि एकदम कमी देखील नाही करायची. कमी केली तर आपल्या चंपाकळी तेलकट होऊ शकतात, त्यासाठी मीडियम गॅसवरतीच आपल्याला या चंपाकळी छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर बघा आपल्याला हे पलटत राहायचं आहे थोड्या थोड्या वेळाने, नाहीतर हे करपलं जाईल का तर एकदम पातळ लाटलेले आहेत आपण लातिंब्या. तर अशा प्रकारे आपल्याला हे पलटत राहायचं आहे. तर हे छान अशा गोल्डन कलरच्या होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान क्रिस्पी होतात, कुरकुरीत लागतात एकदम. तर आमच्याकडे बघा गौराईंच्या वेळेस हे असे पदार्थ करून ज्यावेळेस बघा गौरीपूजन असतं ना त्या दिवशी गौराईंच्या समोर हे नैवेद्यासाठी मांडलेच जातात. मग ते छान असे प्लेट्समध्ये डेकोरेट करून मांडले जातात. तर प्रत्येक वर्षी माझ्या घरी ही रेसिपी बनवलीच जाते. मी म्हटलं तुमच्याशीही शेअर करावी. तर इथे बघा छान अशा तळून झालेल्या होत्या, मी त्या साईडला काढून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या देखील बघा अशा प्रकारेच मी तळून घेणार आहे. तेलात टाकताच बघा किती छान अशी चंपाकळी फुलत आहे, अगदी दुप्पट म्हटलं तरी चालेल. तर आमच्या इकडे गौराईंसाठी असे वेगवेगळे प्रकार केले जातात, नैवेद्याचे म्हणा, फराळाचे, नाश्त्याचे, खूप सारे असे प्रकार केले जातात. त्या 3 दिवसांच्या गौराईंसाठी खूप छान असे त्यांचे लाड पुरवले जातात बघा.
त्याच्यामध्ये बरेचसेच फराळाचे प्रकार केले जातात. लाडू, करंजा, शंकरपाळी असे बरेचसे जेवढे आपल्याला जमतील तेवढे असे प्रकार करून गौराईंसमोर हे नैवेद्यासाठी ठेवले जातात. तर ह्या देखील बघा चंपाकळी छान अशा तळून तयार आहेत. ह्या देखील मी साईडला काढून घेणार आहे. अशा प्रकारेच मी सगळ्या चंपाकळी तळून घेणार आहे. बघा पटकन तळल्या जातात ह्या, जास्त उशीर नाही लागत तळायला. मुलं देखील बघा आवडीने खातात, एकदम कुरकुरीत असतात ना या. तर इथे बघा सगळ्या चंपाकळी छान अशा तळून तयार होत्या. तुम्ही देखील तुमच्या गौराईंचा हट्ट पुरवण्यासाठी ह्या चंपाकळी बनवून बघा. खूप छान अशा क्रिस्पी देखील झालेल्या आहेत. इथे बघू शकता छान अशी क्रिस्पी झालेली आहे. तर तुम्हालाही चंपाकळीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.